हे बघा, आम्ही थांबलो इथं रस घ्यायला. काय घ्यायचं? गोड हा रस प्यायचा. आणून ठेवलंय, गादी घेतली, सगळे मागं पॅकिंग. एवढे डब्बे आणि ते कशाला गेली रे? हा पोळ्या ते.
पोळ्या घेतल्या मी
हे बघा, अशा प्रकारे चालू आहे पसारा. इकडं आई, वैष्णवी, मी. कुठे चाललो आपण? हा तमे कुठे चालला? हा गावाला. त्या आप्पाला बाय बाय कर ना. तर आज जातोय आपण. यायचं का तुला? नाही यायचं? तू घरीच राहती. आजीला
जा, मला नाही यायचं.
ती मशीन द्यायची का?
काय यायची?
द्यायची मग टीव्हीची. तिथे केबलच असेल.
न काही नको घेऊ मशीन बिशीन.
राजू.
तर हे बघा, अशा प्रकारे सगळं आपलं आटपलेलं आहे. टाकी गिकी सगळे इथं आणून ठेवलंय, गादी गिदी सगळे मागं पॅकिंग. एवढे डब्बे आणि ते कशाला गेली रे? हा पोळ्या ते घेतलं का?
पोळ्या घेतल्या मी
तुझी बॅग, माझी बॅग,
चालू.
बापरे बाप. तर कधी यायचो वापस आता वैष्णवी?
आता महालक्ष्मीला नाही, एकदा मदत होईल.
बघू आता, जमलं तर एखाद्या वेळेस मधात येऊ, नाहीतर कधी यायचं आहे आता वापस?
मी दप्तरात बसेल.
आता महालक्ष्मीला.
बघू आता, महालक्ष्मीला आलो तरी येऊ, नाहीतर काही येणं होणार नाही. आता आज आपला मुहूर्त लागलेला आहे, कारण कसं आहे, इतक्या दिवसाचं आपल्या मागे कामच होते, तुम्हाला तर माहीतच आहे. त्याच्यामुळं आज निर्णय घेतला जायचा. सकाळी 5 वाजता निघायचं होतं, पण आटपो आटपोस तर एवढा वेळ लागला. एवढा उशीर कोण लागला रे?
कालच आलो गावाहून.
कालच गावून आलो. सगळ्या गोष्टी आवरायच्या, बॅग भरायच्या, सगळ्या गोष्टी करायच्या म्हटलं तर लयच वेळ लागतो. हे बघा, तसं काही एवढा काही विषय नाही आहे. सगळं इथं आहे. आरो इथंच ठेवलेलं आहे. बाकी हे पसारा, भांडे गिंडे सगळे तसेच ठेवले, तरी आवरणं नाही झालं जास्त वेळ. खरं वैष्णवी, हे बाकीचं हे पसारा असं ठेवायचा आहे, सगळा पसारा असं ठेवायचा आहे म्हणजे. हा, तर आजी पण निघल्या थोडं, गाडीवर गेल्या आजी पण आणि सानू पण गेली. आई शेजारी भेटायला गेली. आई आई गेली बोलायला शेजारी वहिनीला त्यांना, कारण आता 1-2 महिने तरी येणं होणार नाहीये. घराची काळजी घ्या हे सांगण्यासाठी आई ते गेले, नाना पुढे गेले. बाकीच्या बॅग गिग सगळ्या भरल्या, पूर्ण गाडी पॅक झाली.
काय म्हणता? हा घे.
आई तिथे घेता येईल थोडंफार, कारण तुम्हाला आता मांडीवर
बरं घेता नको घेऊ बाई, नको. ब्रश घे पोरीचं ब्रश, त्याचं ब्रश तो कपड्याचं घेऊ आपण दररोज आता मार्केटला गेलो ना तर आणू.
काहीच नका घेऊ, छोट्याल्या वस्तू सगळ्या घेऊ, कारण तुम्हाला मांडीवर एवढ्या लांब भरपूर सामान घ्यायचंय.
हा
माय आता कधी
आता येऊ महालक्ष्मीला.
तिथं पसारा आटपायचं, तिथं लय वेळ जाणार, पण लय पॅक झालं गाडी, गाडीतले पॅक आहे.
हा लाल थय ती नेताची काडी वर कोणची टाकली तसं पान लागन
आता माहित नाही कोणती.
आत्या मामानं कोणती टाकलं दुसरं.
मला आधी जाण लागन ना ती काढणं वरच्यावर.
तिची एक चप्पल घेतली, सँडल आता तसंच ना.
एक चप्पल गाडी आहे तिची.
हा
हाय मग तेच घेऊ आता दोन.
तुम्ही अजून किती आहे एवढ्या बॅग आणि ते म्हणलं तर लय पसारा राहिलाय.
हा हे जवळच घेऊ आता.
मांडीवर घेऊ आता ते.
पाण्याची बाटली घे.
माझा बूट पण राहिला.
बूट कशात घेतो? खाली टाक ना, शिटा खाली बूट टाक ना.
तुळस नाही राहिलं वाटत.
तुळस नाही ते मनी प्लॅन तिथं आहे का?
ती घेतली का मागची तुळस?
तर अशा प्रकारे सगळं आटपलेलं आहे.
पक्की तुळस. हा हे रे ते मनी प्लॅन आहे तिथं.
कुलूप.
अरे एवढे झाड आहे तिथं,
लावा मग ते त्याला. हा ठेवा मग कुठंतरी इथं बी बांधून ठेव, पण लेकरं ठेवणार नाही.
झाडं ते सगळे
खिडकीला बाटली सुतळी गितळी कशात बांधून ठेव, वर जाईन उलट.
निघले का?
हो गेले.
आजी गेल्या काय? आता गेले.
लागे ना का?
दुसरे बाहेर नाही.
हे बघा अशा प्रकारे चालू आहे पसारा.
हा
इकडं आई, वैष्णवी, मी आणि पुढं आजी आणि नाना जाऊन बसलेले. सगळ्या जणांना भेटणं गिटणं झालेलं आहे. पण कसं आहे, काही जणांना व्हिडिओ आवडत नाही, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ घेतलेला नाही आहे. हे बघा, हा ते बघा,
आहे का?
त्या थैल्या पायाजवळ ठेवावं लागेल तुम्हाला. काय
नाही ती थैली ते नाही, पांढरी थैली खाली काही
लय पॅक झालंय ते. तर हे बघा अशा प्रकारे आमची गाडी पूर्ण पॅक झालेली आहे. मागं डिग्गी सुद्धा पॅक आहे. हे बघा इकडं पण यांना पाय ठेवायला जागा नाहीये, फक्त कपड्याचाच गर्दा एवढा.
वजनाचं नाही जास्त, पण कपडे लय झालेत ना.
तू म्हणत असं एवढी परेशानी नको करू त्यांची, पण काही नाही, त्यांना पाय मोकळं मांडी घालून बसता येतं, पाय पण ठेवता येते. ए टम्म्या कुठं चालला तू? व्हिडिओ बोल बरं तू.
हे मग
पप्पा व्हिडिओ कसे करते?
याच काय दप्तरात ठेवलं काय मग औषधात
अरे मग चष्मा कुठे रे?
कुठं ठेवलं दप्तरात पाहत आहे.
हाय हाय.
हे बघा, अशा प्रकारे आता निघायची तयारी चालू आहे. ओमभाऊचा पण फोन आला होता, तू कधी निघतोय म्हणून. म्हणलं निघतोयच आहे, कारण निघून निघूस तर उशीर होतो.
हा? तिथं बघतात तुला.
5 वाजेला निघायचं होतं, 8 वाजलेत.
ए, ते तात्या काय?
नाही तिथं नाही.
ते तात्या आले तुला न्यायला. सगळ्या गल्लीची लाडकी आहे, नुसते याच्या घरी जाय त्याच्या घरी जाय, मस्त पळत राहते.
बाय बाय करते, बाय बाय.
आणि तुम्ही म्हणत असाल सगळ्यांचा व्हिडिओ घ्यायला पाहिजे होता याचा त्याचा भेटण्याचा, पण कसं असतं, काही काही लोकांना नाही जमत ते व्हिडिओ घ्यायला, आवडत नाही व्हिडिओ घ्यायला, त्याच्यामुळे आपण नाही घेतला.
म्हणलं फोन नाही का?
हो ना, लावा जाऊन फोन.
असेल काही काम तर मी बी येतो म्हणलं मग. टाइमपास दोघाला व्हायला म्हणलं मग.
हो.
चाललंय मग आता.
हो, चालेल. ती आजी, त्या आजीला घेते.
त्या आलेल्या आहेत बाई, सगळ्यात आवडीच्या तिच्या,
अगं मा, आम्हाला सोडून चालली तू, आम्हाला कमायचं नाही ना.
आजी.
हो, ठीक आहे, ठीक आहे.
आम्हाला कमायचं नाही ना बाई.
प्रश्न आहे पाया पड बाई तू.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हा, शोप खाता का आजी म्हणते ती. शोप खाता का म्हणते, शोप.
नको नको मा, नको गं मा बाई.
हा,
कारण भरपूर जणांना माहीतच नाही आम्ही आलेलो.
चालली म्हातारी आम्हाला सोडून आता.
हो, चालली बाय, जाऊ वाट ना हो, घर सोडू वाटत नाही.
आम्ही सानू आहे म्हणते ती.
मा आम्हाला जायला काय बाई.
तू जाय ना दिदी त्या आजी सोबत घरी, नमो दिदीकडे जाय, जाय आजीकडे.
मला मला मी येऊ का? मी येऊ का?
ते काय म्हणतात आजी?
येऊ का म्हणते त्या.
त्या आजी काय म्हणते बघ आधी.
मी येऊ का?
त्या आजी बोल ना, बोल ना एकदा.
मी येऊ का?
चला म्हणा, चला.
बसू का गाडीत? मागून येते मी. हा, मागून येतो. मग दर्शन घ्यायचं राहिलं.
जाऊ दे आता. येतोच मग.
हा, या.
सागरा का कुठे जाऊन आले आता.
आता काय,
हा,
आता काय आता?
महालक्ष्मीला येऊ म्हणलं, नाही तर मदत एखादवार येतच ना माणूस.
ये. हा.
हा.
मसाले कर आता.
हो हो, कोणतं गाणं लावू?
हो ना. चांगलं.
चांद मामाचं.
मग काय अगं मग पाय चांगरला तो चेन रुपला.
भांडे कुठे गेले पुढं
हाव ना, पण हे गज कपडे ते राहिले, गज भरली माग. हा, बॅग घेऊ का?
नको ग,
चला, लाव ना दरवाजा तू.
ते वरच ठेवलं नाही थैली. थैली वरच ठेवली का?
कोणची कोणची?
त्याचे ब्लाऊजची लागला का हो?
हो ना, ती काय ती दाखवली तर.
नाही लागला.
येतो बाई मग.
हळूच तो उघड एकदा डबल.
अं? काय उचलू ते
पम्या,
ते डबा घ्या बरं तिकडं.
त्या बाईला?
हा म्हणती चला म्हणा, बाय बाय करते बाईला, आजीला.
उघडा ना.
उघड नाही तू
हं?
स्टीलचं वड ना बाहेर वैष्णवी, ढकल पुढं वडून.
हं. कुठं ढकल ना बटन.
तूच लावणारी.
नाही, ते लाल बटन असं नाही उघडलं.
अरे थांब थांब थांब, ते बाहेरून नाही उघड.
हा? अरे ती बॅग पलीकडे ठेव बापा तुझी.
फोन केला तर बोला जा.
फोनवर होते.
ना मग.
भाऊ बशी करा ना.
काय उचलू?
थैली.
काऊन काय करायचंय तुला?
तिथं बसायचं तिला.
चल बाय करते आजीला, बाय कर.
बाय कर, बाय कर आजीला.
चल चला निघलोय.
कशावर बसली का नो?
गणपती बाप्पा मोरया.
मोरया, गणपती बाप्पा मोरया म्हण बर तू. मोरया.
हे बघा इथं थांबलोय आम्ही हॉटेलवर. काय खायचं
बाथरूमला इथं जवळच आहे. बाथरूमला
नाही नाही इथं ते वैष्णवीला,
माझ्याला जवळ नाही आणि
वैष्णवीला आवाज दे.
नाही ते म्हणजे थांबून मग जाग्यावर
हे बघा सकाळीच निघलेलो आम्ही 8 वाजेला. आता करायचं आहे आम्हाला नाश्ता. काय खायचं तुला? काय खायचं? भजे. भजे खायचे? तिला खायचे. कुठं बघते आजी? गाडीत आहे आपल्या आजी. हा ते बघा आम्ही थांबलो इथं रस घ्यायला. काय घ्यायचं? गोड? हा रस प्यायचा? तिकडे बघून मन रस प्यायचा.
हॉटेल मग रस प्यायचा.
रस प्यायचा, रस. काय प्यायचं?
तर इथं थांबलेलो आहे आम्ही आता नगर जवळ जवळ आहे, कारण आता नाश्ता केला, आता रस घेतो.
हा.
जेवायला बघू आता, जेवायचं पण आहे आपल्याला.
प्यायचा किती प्यायचा?
आणि आजी गाडीत बसल्या कारण त्याला उतरायला चढायला नको म्हणताय त्या.
4, 4,
आणि पूर्ण पॅक झालेलं आहे बॅग ते सगळं.
2, 3, 4. किती जण आहे आपण?
5 नाकात बोट घालायला घाणेरडी पोरगी.
काय करायचं आपल्याला?
कुठे जायचं आपल्याला?
अरे मुंबईला, मुंबई, पुण्याला,
मुंबईलाच म्हणायला लागली बा. हिला कोणी सांगितलं काय माहित मुंबईला जायचं म्हणून. आम्हाला जायचंय पुण्याला आणि सांगते मुंबईला.
पुण्याला.
इथं सांगितलेला रस, आता रस पिऊन आपण लगेच निघणार आहे. त्याच्यामुळं थोडं
मोठाली नाही का? आधी नाही का? नाही नाही, थंड नाही, सर्दी झालं चालेल.
बर्फ टाकून नाही तुझा.
घेऊ दे, काय नाही होत, थोडं थोडा घेऊ. ते अर्धा नेला ना आजी.